हे एव्हरीवन, तर आजचा कुकिंग ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे अस्सल कोल्हापुरी पद्धतीचं मटणाचं कालवण आणि सुक्कं मटण. ही रेसिपी अतिशय टेस्टी बनते. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्ते सर्वांना, मी आहे मृणाल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी तुम्हाला खूप इंटरेस्टिंग रेसिपी दाखवणार आहे आणि ती आहे कोल्हापुरी मटणाचं कालवण आणि कोल्हापुरी सुकं मटण. तर ही रेसिपी आपण जी बनवणार आहोत ती घरच्या मसाल्यांमध्ये बनवणार आहोत. बाहेरचा कुठलाही मसाला आपल्याला याच्यात ॲड करायचा नाही आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि ही अतिशय टेस्टी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आजच्या कुकिंग ब्लॉगला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
आजच्या रेसिपीसाठी मी इथे सव्वा किलो मटण घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता या मटणामध्ये मांदसुद्धा आहे. मांद असलेलंच मटण आपल्याला यूज करायचंय. तर मटण मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मी याला हळद मिठाने मॅरिनेट करणार आहे. तर इथे मी सव्वा चमचा इतकी हळद वापरलेली आहे आणि त्याचसोबत मी खडे मीठ इथं वापरलेलं आहे दोन ते अडीच चमचे. या रेसिपीसाठी लागणारं सगळं मीठ मी आत्ताच टाकलेलं आहे. यानंतर शक्यतो आपल्याला मीठ टाकायची गरज लागणार नाही. तर आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि याला मी अर्धा तास तरी कमीत कमी मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तर पहा, मटण छान हळद मिठामध्ये मिक्स केलेलं आहे. आता याला मी बाजूला ठेवते आणि तुम्हाला दाखवते आपल्याला वाटण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत. तर इथे मी सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली होती आणि तिला स्लाइस करून घेतलेला आहे. इथे तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत ताजी कोथिंबीर आहे धुवून घेतलेली आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं तुकडे करून घेतलेले आहेत. खोबरं कांदा आपल्याला व्यवस्थित शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आहे दोन चमचे खसखस आणि पाच काजू मी भिजत ठेवलेले आहेत. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, हे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि इथे आहेत खडे गरम मसाले, त्यामध्ये दोन चमचे धणे आहेत, दोन तमालपत्र, दोन बेडगी मिरच्या आहेत, छोटी वेलची, मोठी वेलची, जावित्री, चार ते पाच लवंगा, काळी मिरी, चक्रीफूल आणि दोन दालचिनीचे तुकडे. तर हा जो गरम मसाला आहे त्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो आवडीप्रमाणे. तर चला सर्वात अगोदर आपण मटण फोडणीला घालूयात आणि त्यानंतर मसाले भाजून घेऊयात. तर मटण शिजवण्यासाठी इथे मी ही हंडी गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यात मी तीन ते चार चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तमालपत्र आणि एक मोठ्या आकाराचा बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा सॉफ्ट होईपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे.
गॅसची फ्लेम हाय ठेवल्यानंतर दोन तीन मिनिटांमध्ये कांदा आपला छान फ्राय होतो. तुम्ही पाहू शकता कांद्याला बाजूने असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये मॅरिनेटेड मटण ॲड करायचं आहे. तर पहा आता मी हे सगळं मटण याच्यामध्ये टाकून घेते आणि मटणाला आपल्याला मस्तपैकी अगोदर फ्राय करून घ्यायचंय हाय गॅस फ्लेमवर. हाय गॅस फ्लेमवर मटण किंवा कोणतंही नॉनव्हेज आधी फ्राय करून घेतल्यामुळे त्याचा जो कच्चा स्मेल असतो तो निघून जातो आणि मटणाचं जे अळणी सूप असतं ते सुद्धा खूप जास्त चविष्ट बनतं. तर आता पहा रंग बदलेपर्यंत मटणाचा रंग बदलेपर्यंत मी याला फ्राय करून घेणार आहे. चार ते पाच मिनिट तरी लागतात या प्रोसेसमध्ये. चार ते पाच मिनिट मटण मी हाय गॅस फ्लेमवर छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यावर मी एक प्लेट ठेवते आणि त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकणार आहे आणि कमीत कमी दहा मिनिट मी याला हाय गॅस फ्लेमवर शिजू देणार आहे. तर आता पहा दहा मिनिट झालेले आहेत आणि वरचं पाणी खूप छान गरम झालेलं आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. आपल्या मटणाला मिठाचं खूप छान पाणी सुटलेलं असतं आणि याला त्याच्यामध्ये शिजून दिल्यामुळे आपले जे मटणाचे पीसेस असतात ते आळणी लागत नाहीत, मीठ खूप छान त्यांच्यामध्ये मुरतं. तर आता हे गरम झालेलं पाणी मी याच्यामध्ये ॲड केलं. मी परत एकदा आता याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि त्याच्यात अजून एक तांब्या पाणी टाकणार आहे आणि मंद गॅसवर मी याला कमीत कमी एक तास तरी शिजवून घेणार आहे. तर मटण शिजायला एक ते सव्वा तास लागतो. तोपर्यंत आता मी तुम्हाला मसाला भाजून दाखवते. तर सगळ्यात अगोदर मी पांढरे तीळ कढईमध्ये भाजून घेणार आहे. तीळ भाजताना याच्यामध्ये मी तेल टाकणार नाहीये, याला कोरडंच भाजून घ्यायचंय. पहा तीळ हलकेसे कलर बदलला तिळाचा, तर आता याला मी काढून घेते. तीळ भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धी वाटी स्लाइस केलेलं खोबरं भाजून घेणार आहे. शॅलो फ्राय करणार आहे ॲक्च्युली. मी त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि याला आता लाल रंग येईपर्यंत छान खरपूस भाजून घेणार आहे मी. तर आता पहा खोबरं लालसर व्हायला लागलंय, तर खोबऱ्याला आता मी बाजूला करते थोडंसं आणि याच थोड्याशा तेलामध्ये आपल्याला हे गरम मसाले जे आपण घेतले होते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. तर सगळ्यात अगोदर मी मिरच्या टाकल्या आणि सगळाच मसाला मी टाकून दिला. तर खोबरं आणि गरम मसाला आपण कोरडा सुद्धा भाजू शकतो, म्हणजेच तेल न टाकता सुद्धा ड्राय रोस्ट करू शकतो. पण तेलामध्ये भाजल्यानंतर या गरम मसाल्यांचा इतका मस्त सुगंध येतो, असा घमघमाट सुटतो या मसाल्यांचा. त्याच्यामुळे मी नेहमी थोडंसं तेल टाकूनच गरम मसाले भाजते, पण तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर कोरडे सुद्धा हे भाजू शकता. तर आता हे खोबरं आणि गरम मसाले खरपूस फ्राय झालेले आहेत, तर ते मी काढून घेते.
या गरम मसाल्यांमध्ये मी एक चमचा जिरं टाकायचं विसरलेली आहे, पण नंतर मी जिरा पावडरचा वापर केलेला आहे ग्रेव्ही फ्राय करताना. तर आता आपल्याला हा, हे जे तीन ते चार मोठ्या आकाराचे कांदे मी घेतले होते उभे कापून, ते सुद्धा छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर मी याच्यामध्ये अजून एक दोन चमचे तेल ॲड करणार आहे आणि कांदा हाय गॅस फ्लेमवर भाजून घेणार आहे. तर कांदा भाजतोय तोपर्यंत मी इथे पांढरे तीळ आणि आपण जी खसखस काजू भिजत ठेवले होते हे अगोदर वाटून घेते, म्हणजे आपला वेळ वाचतो. कांदा फ्राय होईपर्यंत हा बाकीचा मसाला आपण वाटून घेऊ शकतो. तर पहा, पाणी घालून मी हे वाटलेलं आहे, जितकं होईल तितकं बारीक वाटलेलं आहे मी. आणि आता हे खोबरं आणि गरम मसाले सुद्धा मी याच्यामध्ये टाकते. त्याचबरोबर मिक्सर जार मोठा असल्यामुळे मी कोथिंबीर, आलं, लसूण हे सुद्धा आत्ताच याच्यामध्ये टाकून घेते आणि छान असं याला बारीक वाटून घेते. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही हे वाटण पाटा वरवंट्यावर सुद्धा वाटू शकता, त्याने तर आपल्या कालवणाची चव अजून जास्त छान येईल. मी सध्या मिक्सरचाच वापर करून हे वाटण वाटून घेतलेलं आहे. पहा, छान याचा खूप मस्त असा वास येतोय गरम मसाल्यांचा. या रेसिपीची ही खासियत आहे की याच्यामध्ये आपण कोणतेही रेडीमेड मसाले टाकणार नाही, सगळे घरात असलेले मसाले वापरूनच आपण ही रेसिपी बनवत आहोत. तर पहा, हे वाटण वाटून झालंय. आता तोपर्यंत आपला कांदा सुद्धा पाहू शकता छान असा सॉफ्ट झालेला आहे. याला मी जास्त डार्क कलर येऊ देणार नाही, हा आता मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतरच मी याला मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घेणार आहे. तर पहा, आता आपलं सगळं जवळपास वाटण वाटून झालेलं आहे. हे पहा, वरती जे वाटण पांढरट दिसत आहे ते कांद्याचं आहे. आता याला मी एकदा मिक्स करून घेते आणि आपलं मटण शिजल्यावर आपण नेक्स्ट प्रोसेस करूयात. तर आता तुम्ही पाहू शकता जवळपास एक तास होऊन गेलेला आहे. मंद गॅसवर मी मटण शिजवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी एकदा पाणी ॲड केलं होतं ताटामधलं गरम आणि परत एकदा ताटामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं. तर आता पहा, मी तुम्हाला दाखवते मटण किती छान शिजलंय. खूप छान सॉफ्ट मटण शिजलेलं आहे. तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं कमी जास्त मटण शिजवू शकता. आता या शिजलेल्या मटणापैकी मी काही मटण पीसेस काढून घेणार आहे. आपल्याला सुकं मटण बनवायचं आहे त्यासाठी. आणि मटण पीसेस बरोबरच मी यातलं थोडासा जो मटण स्टॉक आहे तो सुद्धा मी थोडासा काढून घेणार आहे, कारण या मटण स्टॉक शिवाय आपल्या सुक्या मटणाला जास्त अशी चव येत नाही. तर आता ताटामध्ये जे पाणी होतं गरम झालेलं ते सुद्धा मी मटण स्टॉकमध्ये ॲड केलेलं आहे.
तर या कढईमध्ये <clears throat> मी मसाले भाजले होते, त्याच कढईमध्ये आता मी मसाला फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी तीन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर हा आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तर याचे मी तीन चमचे वापरणार आहे. तर आपल्याला जितकं तिखट आवडतं त्यानुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. त्यानंतर मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली छान रंग येण्यासाठी आणि तो मसाला फ्राय झाल्यानंतर या वाटणापैकी अर्ध वाटण मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. तर कालवण बनवण्यासाठी मी हा मसाला फ्राय करत आहे आणि उरलेला जो मसाला आहे तो सुक्या मटणासाठी वापरणार आहे. तर पहा, आता मी या मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत चार ते पाच मिनिट भाजून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे, म्हणजे आपलं काम लवकर लवकर होईल. तर या मसाल्याला या पावडर मसाल्यांमध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचंय. आपण वाटणामध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत, फक्त जिरे पावडर राहिली होती ती मी आता एक चमचा टाकून घेतलेली आहे. आणि आता यातमध्ये यामध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाहीये. तर हा मी थोडासा मटन स्टॉक याच्यामध्ये टाकलेला आहे. मटन स्टॉक टाकल्यानंतर आपला हा मसाला खूप पटकन तेल सोडतो. तुम्ही पाहालच आता याला खूप छान तेल सुटेल. तर पहा, तीन चार मिनिट फ्राय केल्यानंतर या मसाल्याने मस्त तेल सोडलेलं आहे आजूबाजूने. तर हा मसाला आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता याला आपल्याला शिजलेल्या मटणामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर पहा, आता हा मसाला मटणामध्ये मी टाकून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायची गरज पडलेली नाही, कारण आपण मटण शिजवतानाच पुरेसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मिठाची गरज नाही. तर याला आता मिक्स करून घेते आणि आपल्याला ज्याप्रमाणे घट्ट किंवा पातळ रस्सा हवा आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी ॲड करायचंय. पाणी गरमच टाकायचंय. कोल्हापुरी रस्सा हा जास्त घट्ट नसतो, थोडासा मीडियम कन्सिस्टन्सी असते त्याची. आणि इथे मी थोडंसं मीठ टाकलं कारण आपण याच्यामध्ये वरून पाणी ॲड केलं होतं म्हणून. तर पहा, आता या हा जो रस्सा आहे त्याला मी सहा सात मिनिट असा मीडियम गॅस फ्लेमवर छान असं उकळून देणार आहे. त्याच्यावर मी अर्धवट झाकण ठेवते, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर तर्री नाहीशी होते. तर आता आपण सुकं मटण बनवून घेऊयात. तर दुसऱ्या गॅसवर मी इथे तीच कढई ठेवलेली आहे ज्याच्यामध्ये मी मसाला फ्राय केला होता आणि दोन चमचे तेलामध्ये मी एक कांदा बारीक कापलेला टाकलेला आहे. तर मटण चिकन कशाचंही सुक्कं बनवताना मी नेहमी एक्स्ट्रा कांदा आणि टोमॅटोचा वापर करते, त्यामुळे आपलं सुक्कं जे मटण चिकन असतं ते खूप जास्त टेस्टी बनतं. तुम्ही कधी बनवत नसाल तर नक्की ट्राय करून पहा. तर कांदा पहा आता छानपैकी फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. तर आपण वाटण वाटताना टोमॅटोचा वापर केला नाही, पण आवडत असेल तर आपण टोमॅटो वाटणामध्ये सुद्धा टाकू शकतो. टोमॅटो सुद्धा सॉफ्ट झाल्यानंतर मी याच्यामध्ये दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा मीठ टाकलेला आहे. याला आता छान मिक्स करून घेते आणि आपण जे वाटण वाटून घेतलंय ते आता मी याच्यामध्ये टाकते. तर वाटण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. मटण कमी असेल तर वाटण कमी घ्यायचं. तर आता याला सुद्धा आपल्याला दोन मिनिट छान फ्राय करून घ्यायचंय आणि सगळा मसाला प्लेटचा मी व्यवस्थित हाताने याच्यामध्ये टाकून घेतलाय. वाया नाही घालवायची कोणतीही गोष्ट. आपलं वाटण दोन मिनिट फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मी आपण जे मटण सूप काढून घेतलं होतं ते थोडंसं टाकून घेते आणि आता याच्यामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत आपला मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. मटन स्टॉक याच्यामध्ये टाकणं कंपल्सरी आहे, त्यामुळे आपलं जे सुकं मटण असतं त्याची जी थोडीशी ग्रेव्ही असते तिला खूप छान चव येते. आपण जर नुसतेच मटन पीसेस टाकले तर ते इतके जास्त टेस्टी लागत नाहीत. तर आता मी सगळं मटण या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचसोबत मी अगदी पाव चमचा हळद सुद्धा यामध्ये मिक्स केलेली आहे आणि आता हलक्या हाताने आपल्याला हे मटण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मटण शिजलेलं आहे त्याच्यामुळे हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. आता याला आपल्याला फक्त दोन मिनिट झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मटणमध्ये मटणामध्ये मसाला छान असा शोषला जातो. तर पहा, दोन मिनिटातच मी झाकण काढलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि मी खूप सुकं नाही बनवलं, याला हलकंसं ओलसरच ठेवलेलं आहे. त्याचसोबत त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस, त्याच्यानंतर बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपलं खूप जास्त टेस्टी असं कोल्हापुरी सुक्कं मटण तयार झालेलं आहे. तर चला आता बघूयात आपलं कोल्हापुरी मटणाचं कालवण कसं झालंय ते. तर पहा, सात आठ मिनिट झालेले आहेत आणि काय मस्त कलर आलाय, काय सुंदर तर्री आलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्हाला सांगते, कोणत्याही बाहेरच्या मसाल्याचा वापर न करता बनवलेलं हे कोल्हापुरी मटणाचं कालवण इतका घमघमाट सुटला याचा. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप मस्त बनते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. तर याच्यामध्ये सुद्धा मी थोडासा लिंबाचा रस टाकलेला आहे, बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्हाला एक सांगायला आवडेल मला की तुम्हाला जर कालवणाच्या रश्श्याचा कलर लाल हवा असेल तर कोथिंबीर कमी टाका किंवा टाकूच नका. कोथिंबीर घातल्यानंतर रश्श्याचा कलर थोडासा डार्क येतो. तर पहा, आता मी तुम्हाला सर्विंग करून दाखवते. तुम्ही जर कोल्हापूरकर असाल तर तुमचे अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या, सजेशन असतील ते सुद्धा नक्की द्या आणि ही रेसिपी नक्की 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 ट्राय करा. भन्नाट बनते, अतिशय टेस्टी बनते. तर याच्यासोबत मी बाजरीची भाकरी बनवली होती. बाजरीची भाकरी मटणाच्या रश्श्यामध्ये अशी चुरून खाल्ली ना तर खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या कुकिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Till then bye bye friends.